नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Pravas Jivnacha या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळींनो, आता मी daily vlog करण्याचा एक स्वतःशी आता एक ठाम निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती मी खूप मेहनत घेणार, त्यामध्ये तुम्ही सपोर्ट कराच. पण आजच्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये ना मी तुम्हाला आज मडगाव शहरामध्ये नेमकं आहे तरी काय आणि मडगाव शहरामध्ये बघण्यासारखं नेमकं काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर सुरुवातीला ना आपण मडगावच्या बस स्टँडला जाणार. मडगावचं बस स्टँड हे खूप मोठं बस स्टँड आहे. तिथून नंतर मडगावचं मार्केट तुम्हाला दाखवीन. त्याच्यानंतर ना मडगावमध्ये शहरामध्ये आपण काय काय आहे हे आता बघायचं. आपण वन बाय वन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, तर तुम्ही व्हिडिओमध्ये असेच बनून राहा. तर पुंडलिक आणि मी दोघं जण आज मडगाव शहर पूर्णपणे फिरणार आहे. तर माझ्यासोबत आणि आमच्यासोबत तुम्ही देखील फिरा मडगाव शहर. हा मडगावला जाणारा रस्ता आहे. तर आम्ही आता या रस्त्यावरून सरळ आता मडगावला जाईल. तर मंडळींनो, माझे व्हिडिओ आहेत ना ते रोज सकाळी 8 वाजता येतील. तर तुमच्या ज्यांनी ज्यांनी कुणी सबस्क्राईब आपल्या चॅनलला केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तर रोज सकाळी 8 वाजता रेडी राहा आपले व्हिडिओ बघण्यासाठी. मडगावमध्ये जाताना ना सुरुवातीलाच तुम्हाला हे मोठं हॉस्पिटल भेटून जाईल बघा. Hospital South Goa district hospital Margao. मडगावमध्ये हे मोठं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या इमारतीवरूनच आपण अंदाज लावू शकतो किती मोठं हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल आहे ना ते मडगाव KTC bus stand आहे ना त्याच्या 2 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे बघा जवळपास. आणि त्याच्या अपोजिट हा मेन रोड आहे. तर आम्ही आहे ना KTC बस स्टँडच्या जवळ आलेलो. त्या अगोदर बघा दक्षिण गोवा जिल्हा मुख्यालय, म्हणजे इथं जी किंवा जी पण म्हणजे दप्तर म्हणू शकतो आपण, जी पण मुख्यालय असतील ना साऊथ गोवाची ती इथं आहेत बघा. तर हे KTC पासून 1-2 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. आणि आपण आता इथून ना सरळ आता मडगावच्या बस स्टँडला चाललोय. मडगावच्या बस स्टँडला ना या गाड्यांची पार्किंग बघा. पार्किंग बघून तुम्ही अंदाज लावू शकता किती मोठं बस स्टँड आहे. त्या साईडला आहे ना, त्या साईडला प्रायव्हेट बसेस लागतात. आणि तिकडून आम्ही आता सुरुवातीला एंटर केलं तर तिकडून एंटर केलं. आणि ही आहे ना ही मडगावमध्ये आता इलेक्ट्रिक बस म्हणजे चालू केल्यात. पहिला कदंबाच्या बसेस होत्या, आता पूर्णपणे इलेक्ट्रिक बस चालू केल्यात. तर मी आता आहे ना बस स्टँडला मेन चाललोय. तर इथं ना भरपूर क्राऊड असते. क्राऊड म्हणण्यापेक्षा गर्दी भरपूर असते, कारण की मडगाव शहर हे आहे भरपूर मोठं शहर आहे आणि या शहरामध्ये ना हे सर्वात मोठं बस स्टँड आहे. बस स्टँडच्या मुख्य ठिकाणी येऊन पोहोचलोय. तर गर्दी बघा, इकडे सर्वजण ना गाड्यांची वाट बघतायत. आणि आता हे आपण आहे ना इथे इलेक्ट्रिक बसच्या पासून जवळपासून शूट करतोय. तर इथं प्रायव्हेट बस पण लागतात आणि ह्या गव्हर्नमेंटच्या बस पण लागतात. वास्को म्हणा, त्याच्यानंतर वास्को नंतर पणजी, पोंडा अशा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जायला भेटेल. कारण की गोव्यामधील मुख्य शहरं म्हटलं तर पणजी, पोंडा, वास्को, मडगाव ही मुख्य शहरं आहेत. त्या मुख्य शहरांच्या मडगाव शहराच्या आपण या बस स्टँडवरती येऊन पोहोचलोय बघा. तिकडे गव्हर्नमेंटच्या बस लागतात आणि ह्या साईडला ना मंडळींनो प्रायव्हेट बसेस लागतात. मार्केटला जाताना ना चार रस्ता लागतोय. तर आपल्याकडे बघा हा चौक तो चौक असं म्हणतात, पण इकडे ना चार रस्ता असं म्हणतात बघा. इकडे तुम्ही कधी पण आलात ना ट्रॅफिक हे तुम्हाला भेटणारच. त्या साईडला आयनॉक्स आहे बघा. आयनॉक्स म्हणजे पिक्चरचं टॉकीज आहे. इथंच तो मागच्या वेळेस आपण जो ब्लॉग शूट केला होता बघा फेस्टचा, तो इथंच फेस्ट होता. इकडं ना असे छोटे छोटे प्रत्येकाचे स्टॉल आहेत. आणि हे गांधी मार्केट आहे. गांधी मार्केटमध्ये ना ह्या बिल्डिंगला तर पेंटिंगचं काम चालू आहे. आणि वरती ना बघा तुम्हाला हे कपड्यांचे असे स्टॉल आहेत, असे वेगवेगळे शॉप आहेत कपड्यांची. हे आपण वरती पायऱ्या चढून आलो ना तर इथून पण तुम्ही जाऊ शकता खाली पायऱ्यावरून. ह्या साईडला ना पूर्ण होलसेल रेटने भाजी भेटते. आणि मडगावमध्ये ना सगळ्यात मोठं भाजीचं मार्केट आहे. हे बघा छोटे छोटे असे गाळे आहेत. आपण आता भाजी मार्केट फिरून फिरून असंच बाहेर आलोय. पण मंडळींनो आहे ना आज मार्केटला एवढी गर्दी नव्हती, कारण की रोजच्या एवढी गर्दी नसते, कारण की आम्ही रोज आहे ना भाजी इकडनंच नेतो. तर आठवड्याचा बाजार जो असेल तो आम्ही इकडनंच नेतो, त्यामुळे गर्दी भरपूर असते. आज एवढी काय गर्दी भेटली नाही. मला वाटलं आज गर्दी असेल, पण तुम्हाला गर्दी पण दाखवली असती. आणि हे आहे ना माझ्या पाठीमागे ते होलसेल भाजी मार्केट आहे. तर मडगावच्या मार्केटमध्ये ना हे बघा ह्या साईडला सेपरेट असं फ्रुट्स मार्केट आहे. इकडं असे फ्रुट्सचे छोटे छोटे गाळे आहेत, तर इथं सगळ्या प्रकारचे फ्रुट्स भेटतात. हे बघा त्या साईडला समोर पण एक तिकडं पण मार्केट आहे बघा, ते नवीन मार्केट आहे आता. आणि हे पूर्णपणे जुनं गांधीनगरचं फ्रुट्स मार्केट. गाईज मी आहे ना आता गार्डन पाशी येऊन पोहोचलोय. त्या साईडला पोस्ट ऑफिस आहे बघा, आणि इकडं गार्डन आहे. सर्वात महत्वाची आणि चांगली गोष्ट म्हटलात ना तर इथं ना गार्डनच्या साईडलाच ना मोठं पार्किंग आहे बघा, म्हणजे टू व्हीलर पार्किंग आहे. इकडे बघा हे टू व्हीलर पार्किंग आहे. आणि इथून तुम्ही गाडी पार्क करून इथं कार्यालय म्हणजे ऑफिस आहे, तुम्ही इथं तुमचं तुम्ही काम करू शकता. म्हणजे तुमची गाडी पण सेफ आणि ट्रॅफिकला जास्त त्रास देखील नाही. तर गोव्यामध्ये झाडं जरी तुम्हाला तोडायची असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटची परवानगी घ्यावी लागेल. तुमच्या जरी मालमत्तेमध्ये जरी असेल तरी सरकारची परमिशन ही घ्यावी लागतेच. किती मोठं गार्डन आहे बघा, खूप मोठं गार्डन आहे. तुम्ही इकडे सिटिंग करू शकता संध्याकाळचं आणि रिलॅक्सनेस फील करू शकता. बघा ना कसला खूप छान गार्डन आहे इकडं.
तिकडे कुठलं तरी समोर ना ऑफिस आहे, मंत्रालयासारखं दिसतंय मला ते. आणि आपण आता सध्या गार्डनमध्ये आहे बघा. तर पुंडलिक पण गार्डनची मजा घेतोय. आणि गार्डनमध्ये ना पूर्ण ग्रीनरी आणि इथं काय बनावट असं काय नाही बघा. आणि असं प्रत्येक या ठिकाणी ना अशी हट्स हट्स टाईपमध्ये असं केलेलं आहे बघा. मंडळींनो, तिकडं आहे ना ती मडगावची नगरपालिका आहे. तर ह्या गार्डनच्या अपोजिटच आहे बघा ती. बघा किती मोठं गार्डन आहे. आपण सुरुवातीला त्या टोकाकडे होतो, आता आपण इकडं नगरपालिकाच्या या साईडला गेलो म्हणजे आलो, म्हणजे किती मोठं गार्डन आहे बघा. हे बघा आपल्या मुलांसोबत इकडे फिरायला आली. खूप मोठं गार्डन आहे, मला ते भारी वाटलं. तर मंडळींनो, तुम्ही आहे ना आता माझ्यासोबत मडगाव शहर पूर्णपणे फिरलाच असाल. जर माझ्याकडून कोणतं प्लेस राहिला असेल तर तुम्ही कमेंट करा आणि मला सांगा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्या प्लेसला देखील घेईन. पण ओव्हरऑल आता तुम्ही हॉस्पिटल म्हणा, त्याच्यानंतर मडगावचं गांधी मार्केट, त्याच्यानंतर मडगावचं बस स्टँड, त्याच्यानंतर मंत्रालय म्हणा, नगरपालिका म्हणा, असं बरंच तुम्ही आता माझ्यासोबत फिरलात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती अशी माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा, बाय बाय, धन्यवाद.